नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. वर्षभरांपूर्वी मंजूर पीक विम्याच्या एकशे तेवीस कोटींचा परतावा आता आज शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार. एकोणऐंशी हजार शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर, कंपनीला रक्कम देण्यास शासनाने मान्यता दिली आहे. अपडेट आहे अमरावती जिल्ह्यातील. राज्यामधील नाशिक, नागपूर, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यातील नऊ हजार आठशे बहात्तर शेतकऱ्यांना चौसष्ट कोटी सदुसष्ट लाख सदोतीस हजार रुपयांची मदत निधी मंजूर झाला आहे. शेतकऱ्यांना दिली जाणारी ही मदत बँकांनी कर्ज खात्यात किंवा वसुलीसाठी वळती करू नये, यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व बँकांना सूचना कराव्यात असे आदेश देखील देण्यात आले आहेत. अनेक शेतकऱ्यांनी एक रुपयात पीक विमा उतरला, पण अजूनही खरीपांच्या नियमात बसणाऱ्या पिकाला विमा कंपनीकडून मदत मिळाली नाही, त्यामुळे शेतकरी मदतीच्या प्रतीक्षेत आहेत. पात्र शेतकऱ्यांना तात्काळ मदत देण्याची मागणी करण्यात आली आहे. वयोश्री योजनेअंतर्गत दोन दिवसात एकशे चाळीस गरजूंना प्रत्येकी तीन हजार रुपये अनुदान त्यांच्या थेट बँक खात्यात जमा करण्यात आले आहेत. अपडेट आहे भुसावळ येथील. एकाच वर्षात दोन वेळा पीक कर्ज उचलणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान मिळवण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. चौदा हजार आठशे ऊस उत्पादक शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदानापोटी मिळणारी ही रक्कम पंच्याहत्तर कोटी रुपयांच्या घरात असल्याची माहिती समोर आली. शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये अनुदान मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, अपडेट आहे कोल्हापूर जिल्ह्यातील. शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यातील अपडेट पाहण्यासाठी आम्हाला तुम्ही नक्कीच तुमचा जिल्हा कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. सिंचन विहिरीचे प्रस्ताव आचारसंहितापूर्वी मंजूर करा असे निवेदन शेतकऱ्यांकडून देण्यात आले आहे. अवकाळी पावसाने शेतींचे नुकसान झाले आणि शेतींचे पंचनामे सुरू झाले आहेत. शेतीचे पंचनामे हे अकोला जिल्ह्यात सुरू करण्यात आले आहेत. शिधापत्रिका धारकांना आता मिळणार एका वर्षात दोन वेळा पिशव्या, ते पण मोफत. सहा महिन्यांमधून एक पिशवी असे करून वर्षाकाठी दोन पिशव्या राशन अंतर्गत वाटण्यात येणार आहेत. पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे तुम्हाला मेसेज आले असतील आणि पैसे आले नसतील तर तुम्ही काळजी करू नका. तुमचे पैसे प्रोसेसमध्ये आहेत, म्हणजेच की तुमचे पैसे अडकले आहेत. दोन ते तीन दिवसात शेतकरी मित्रांनो तुमचे सहा हजार रुपये तुमच्या खात्यात जमा होतील. पैसे जमा झाले नाही तर तुम्ही आम्हाला नक्कीच कमेंट करा. पीएम किसान सन्मान निधी या योजनेचे दीड कोटी रुपये परत, म्हणजेच की अपात्र असताना लाभ घेतलेल्या शेतकऱ्यांकडून पैशाची वसुली सुरू करण्यात आली आणि बावीस टक्के शेतकऱ्यांनी रक्कम देखील परत केली. आणखी पडताळणी सुरूच आहे. कापूस केळी पीक विम्याची रक्कम त्वरित देण्यासाठी मागणी करण्यात आली.
नंदुरबार तालुक्यातील तीन हजार लाभार्थ्यांना घरकुले योजनेच्या आदेशांचे वाटप, कामगार आणि मजुरांना देखील घरगुती भांडे, गॅस कनेक्शन देखील देण्यात आले. अपडेट आहे नंदुरबार जिल्ह्यातील. शंभर टक्के अनुदानावर एकशे सत्तेचाळीस महिलांना मिळाली पीठ गिरणी, तेही मोफत मिळाली. अपडेट आहे अमरावती जिल्ह्यातील. आपल्या कार्डवर दुसऱ्यांचे राशन घेतले तर मोबाईलवर तुम्हाला मेसेज येणार. सत्तेचाळीस टक्के शिधापत्रिका धारकांकडून मोबाईल क्रमांकाची जोडणी देखील करण्यात आली. मोबाईल क्रमांक तुम्ही आणखीन जोडलेला नसेल तर पुरवठा विभागाच्या संकेतस्थळावर जाऊन तुमचा मोबाईल क्रमांक शिधापत्रिकेला जोडा. तुम्हाला समजत नसेल शिधापत्रिकेला मोबाईल क्रमांक कसा जोडायचा तर पुढील व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा. तो व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांपर्यंत देखील नक्कीच शेअर करा.